तुमच्याबद्दल इन्फॉर्मेशन सांगा.
अ, माझं नाव शेख शकील आहे. अ, मी जाफराबाद येथील आहे, जालना डिस्ट्रिक्ट.
अं, आपला हा तीस दिवसांचा कोर्स होता. तीस दिवसामध्ये आपण तीस वेगवेगळ्या सर्व्हिसेस चालू केल्या होत्या. तर हा संपूर्ण जर्नी जी आहे तीस दिवसांची, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तीस दिवसाची जर्नी ही एकदम ब- लय खास चांगली गेली आणि मॅ- मॅडमने त्यामध्ये एकदम व्यवस्थितपणे समजून सांगितले उदाहरणासहित, आणि असं काही वाटलंच नाही समजा तीस दिवस कसे गेलेत कळालेच नाही त्यामध्ये.
<laughs>
जेव्हा शेवटचा दिवस आला तेव्हा वाटलं की असं तीस दिवस झाले म्हणून.
अच्छा.
आणि शिकवायची म्हणजे सोप्या पद्धतीमध्ये शिकवलं त्यांनी, असं म्हणजे कोणी शिकवत नाही अशा पद्धतीमध्ये.
ओके. आपण कोर्समध्ये पीपीटी आणि त्याच्यानंतर मग आपण प्रॅक्टिकल असा त्याचा कन्सेप्ट ठेवला होता. तर एकंदरीत शिकवण्याची ही पद्धत करेक्ट आहे का, किंवा यापेक्षा वेगळी पद्धत तुम्ही अपेक्षित तुम्हाला होती का?
हो. नाही, अं, हीच पद्धत करेक्ट आहे. कारण म्हणजे काय, मग लाईव्ह करायला गेले समजा मग नेटवर्क इश्यू, साईट स्लो, त्यामध्ये ते व्यवस्थित समजा समजत नाही. आणि आज समजा आधी जर पीपीटी केलेली असली तर ते समजायला पण सोपे असते. फक्त काय ते आधी रेकॉर्ड केलेली असते, लाईव्ह सारखंच असतं समजा ते.
हम्म.
ते इझी जातं समजायला. म्हणजे त्याला रिव्हर्स पण घेऊ शकतो आपण, जर एखादा पॉईंट नाही समजला तर रिव्हर्स करून परत शो करता येते. आणि लाईव्ह मध्ये तसं नसतं एकदा. म्हणजे ही पद्धत अ, योग्य आहे माझ्या मते.
ओके. या कोर्सला जॉईन होताना तुमच्या ज्या अपेक्षा होत्या कोर्सकडून की अ, म्हणजे कसा कोर्स असायला पाहिजे असं तुमच्या मनात एक चित्र असेल, तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या का?
हो हो. अ, माझ्या अपेक्षा तर पूर्ण झाल्या, कारण ते अपेक्षेपेक्षा जास्त मिळाले यामध्ये शिकायला.
अच्छा. आणि ही शिकवण्याची पद्धत योग्य आहे की थोडी सोपी असायला हवी होती?
हो. याच्यापेक्षा कोणती सोपी पद्धत आहेच नाही, एकदम योग्य पद्धत आहे. कारण काही जण असे फिरून घेतात
<laughs>
आणि डबल त्याच पॉईंटवर आणून ठेवतात समजा. ही पद्धत एकदम सोपी आणि समजायला पण सोपी होती.
ओके. माहिती बाजार सोबत हा कोर्स करत असताना तुम्हाला जो सपोर्ट टीमकडनं अपेक्षित होता, म्हणजे आमच्याकडून असेल किंवा टीमकडून असेल, तर तो तुम्हाला मिळाला का फक्त कोर्स दरम्यान?
शंभर टक्के मिळाला मॅम सपोर्ट.
ओके. म्हणजे तुम्हाला असं कुठे वाटलं का की मला जो सपोर्ट हवाय तो मला कोर्समध्येच मिळत नाही, तर नंतर कसा मिळेल?
असं कधीच वाटलं नाही मॅम, कारण कधी कॉल केला तर लगेच सपोर्ट भेटतो त्याचा. असं हेच नाही की अर्धा तासानं कॉल करा काही वगैरे, असं हेच नाही. कॉल केला म्हणजे डायरेक्ट सपोर्ट होतोच.
ओके. आता आपण तीस दिवसामध्ये वेगवेगळ्या तीस सर्व्हिसेस बघितल्या, पण जर फ्युचरमध्ये कोणत्या ऍडव्हान्स सर्व्हिसेस जसं की जीएसटी रजिस्ट्रेशन आहे, I T R filing आहे, त्याच्यानंतर पी एफ रिलेटेड सर्व्हिसेस आहेत, तर याबद्दलचा ऍडव्हान्स कोर्स आला तर तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी इंटरेस्टेड असाल का?
हो, नक्कीच मॅम.
असं यामध्ये अजून कोणता नवीन कोर्स पण आला तर नक्कीच जॉईन करण्यासाठी मी तयार आहे.
ओके. आणि अ, दुसरं असं की म्हणजे आता तुम्ही मार्केटमध्ये बघतो आपण की ऑनलाईन कोर्सेस ह्या सर्व्हिसेस शिकवणारे भरपूर आहेत, तर एकंदरीतच तुमच्या अनुभवावरून तुम्ही इतरांना काय अ, सल्ला देऊ शकता?
हो. हो. अ, माझ्या मते मी तरी समजा इकडे तिकडे न भटकता अ, माहितीबाजारचा हा जो कोर्स आहे हा जॉईन करावा असे सजेस्ट करेन त्यांना, कारण अ, समजायला आणि शिकायला पण सोपं आहे.
ओके.
त्यांना सजेस्ट हाच करेन, जॉईन करेन.
अच्छा, तुम्ही ही कोर्सची पूर्ण जर्नी तुम्ही एन्जॉय केली का? म्हणजे कुठल्या पॉइंटला तुम्हाला असं वाटलं का की
हो. बोरिंग झालेच नाही, म्हणजे कसा पण हे ते समजतच नव्हतं, म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीने सगळं हे होत चालू.
तुम्ही स्वतः ऑलरेडी ह्या क्षेत्रामध्ये आहात, म्हणजे तुम्ही ऑलरेडी ऑनलाईन सर्व्हिसेसच्या क्षेत्रामध्ये आहात आणि तुम्ही चांगल्या सर्व्हिसेस देता, तुम्ही स्वतः वेल एक्सपिरियन्स आहात, अ, पण तुम्ही या कोर्सपर्यंत तुम्ही कशा पद्धतीने पोहोचलात?
हो. अ, या पद्धती समजा व्हॉट्सअपला मला आधी मी ते पॅकेज घेतलेलं होतं, त्यामुळे मग मग त्याला माहिती झाली मला, त्यानंतर मी ते जॉईन केलं सरांना बोलून. आणि जे आपली टीम आहे मी त्यांना एक सजेस्ट करेन, त्यांनी आपलं माहिती जे वेब ब्लॉगिंग आणि डिझायनर ॲप आहे ते घे अं, घेतलं पाहिजे.
अ, सर
हो, कारण ॲडव्हर्टाइज ॲडव्हर्टाइजमेंट जे डिझाईन आहे ते म्हणजे एकदम असे अट्रॅक्शन बनवलेले असतात. नक्की घेतलं पाहिजे ते, कारण आता मार्केटमध्ये समजा गण दुसरे आहे कमी रेटवाले, पण मग एवढी व्यवस्थित डिझाईन आणि माहिती देतात नाही. आपलं कसं आहे, जी आर वगैरे सगळे एकदम व्यवस्थित मध्ये भेटतं ते.
हा.
आणि जर समजा कुठे प्रॉब्लेम आला बी भरताना तर मग सपोर्ट आहे.
हो,
दुसऱ्या ऍपवाले वगैरे सपोर्ट काही देत नाही, फक्त डिझाईन बनवून देतात आणि मोकळे होतात ते.
नक्कीच नक्कीच. तुम्ही अ, आता ह्या कोर्सेस सुद्धा तुमच्या शॉपमध्ये ऍड करा. अ, तुमचे शॉप, एक जे शॉप आहे त्याचे दोन, तीन, चार, पाच शॉप व्हावेत अशी अशी प्रार्थना आहे.
हो. हो हो.
आणि तुम्हाला कधीही काही गरज लागली तर नक्कीच MahitiBazaarची संपूर्ण टीम तुमच्या सपोर्टला आहे आणि असेच कनेक्टेड राहा, असाच तुमचा विश्वास राहू दे. आणि तुम्ही हा कोर्स एन्जॉय केला हीच आमच्यासाठी सगळ्यात मोठी पोचपावती आहे. Thank you so much.
Thank you.